नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 19 जुलै 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर विराट रामायण मंदिर कोणत्या राज्याअंतर्गत बांधले जात आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी बिहार हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर बिहार राज्याच्या अंतर्गत जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर या ठिकाणी बांधले जात आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लिजंड्सची पहिली आवृत्ती केव्हा झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, याच वर्षी म्हणजे 2024 मध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो हे जे काय वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लिजंड्सची पहिली आवृत्ती झालेली आहे, ज्याच्यामध्ये पहिलीच आवृत्ती या ठिकाणी आपल्या प्यारा भारताने जिंकलेली आहे. याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. तरी सुद्धा दोन चार या ठिकाणी पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिली आवृत्ती झालेली आहे 2024 मध्ये. कशाची ही अगोदर टायटल लिहून घ्या. वर्ल्ड चॅम्पियन्स ऑफ लिजंड्स ची पहिली आवृत्ती 2024 मध्ये झाली. याचा फॉर्मॅट कसा असतो तर 2020 सारखा फॉर्मॅट असतो. कोण याला या ठिकाणी प्रशासक आहे तर इंग्लंड आणि वेल्स क्रिकेट बोर्ड. टोटल किती संघ आहेत याच्यामध्ये तर टोटल 6 संघ आहेत. सध्याचं पहिले जे काही विजेतेपद आहे ते कोणी जिंकलं आहे तर इंडिया चॅम्पियन्सने. कोणाला हरवून जिंकलं आहे तर पाकिस्तानला हरवून जिंकलेलं आहे. सर्वाधिक धावा याच्यामध्ये कोण काढलेले आहेत तर शोएब मलिकने 245. याच्यामध्ये मालिकावीर कोण ठरला आहे तर इरफान पठाण. आणि भारताचा जो काही या ठिकाणी कॅप्टन आहे तो कोण आहे तर युवराज सिंग. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना कोणत्या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 2 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपलं राज्य maharashtra राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आलेली आहे. याच्याबद्दल काही महत्त्वाचे 5-6 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. पहिला पॉईंट, राज्यातील सर्व दरमियानमधील ज्येष्ठ नागरिक म्हणजेच ज्यांचं वय 60 वर्ष किंवा त्याहून अधिक आहे अशा व्यक्तींना भारतातील जवळपास 66 तीर्थक्षेत्रांना भेट देण्याची इच्छा पूर्ण करण्यासाठी मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना सुरू करण्यात आली आहे. याच्यासाठी काही महत्त्वाचे 2-3 पॉईंट्स आहेत. लाभार्थी maharashtra राज्याचा रहिवासी असणं आवश्यक आहे.
वय वर्ष 60 आणि त्यावरील ज्येष्ठ नागरिक असणं आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न रक्कम 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं आणि या योजनेचा लाभ घेणाऱ्या प्रवाशांना 30,000 रुपयापर्यंत अनुदान देखील मिळणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा विचारला जाऊ शकतो, 100% स्टार मार्क करून ठेवा. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, एन कलाई सेल्वी. एकतर ऑप्शन असा दिसेल किंवा नल्लथांबी कलाई सेल्वी असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी CSIR चे नवीन डिरेक्टर जनरल म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. ॲक्च्युली या अगोदरच होत्या, परंतु यांचा जो काही कार्यकाळ आहे तो या ठिकाणी एक्सटेंड करण्यात आलेला आहे, तरी सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, यांच्याबद्दल काय महत्त्वाची गोष्ट आहे लिहून घ्या. वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेच्या या पहिल्या महिला महासंचालक आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. CSIR मी याचा उल्लेख केला, याचा फुल फॉर्म काय? Council of Scientific and Industrial Research, मराठीमध्ये म्हणता येईल वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषद, ज्याची स्थापना 26 सप्टेंबर 1942 झाली. आणि हे जे काही CSIR असतं याचे या ठिकाणी चेअरमॅन अध्यक्ष कोण असतात तर वर्तमानमधील पंतप्रधान कोण आहेत? नरेंद्र मोदीजी. ठीक आहे, प्रश्न हा नियुक्ती संदर्भात आहे, तर लगेच नवनवीन झालेल्या नियुक्तींवरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 30व्या क्रमांकाचे लष्कर प्रमुख जनरल उपेंद्र द्विवेदी बनलेले आहेत. लष्कराचे नवीन उपप्रमुख NS Raja Subramani, State Bank of इंडियाचे नवीन चेअरमॅन छल्ला सेट्टी, उपराष्ट्रीय सुरक्षा सल्लागार TV Ravichandran आणि पवन कुमार, 35वे परराष्ट्र सचिव म्हणजेच foreign secretary Vikram Misri, press information ब्युरोचे अध्यक्ष धीरेंद्र ओझा, LICचे नवीन MD आणि अध्यक्ष सिद्धार्थ मोहंती, भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक गौतम गंभीर, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमाचे मुख्य सल्लागार डॉक्टर सौम्या स्वामीनाथन आणि वैज्ञानिक आणि औद्योगिक संशोधन परिषदेचे नवीन महासंचालक एन कलाई सेल्वी असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा. भारतातील कोणत्या संशोधन संस्थेने एक वैज्ञानिक एक उत्पादन योजना सुरू केलेली आहे, म्हणजेच वन सायंटिस्ट वन प्रोडक्ट नावाची स्कीम सुरू केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, ICAR, ज्याचा फुल फॉर्म होतो Indian Council of Agricultural Research, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय कृषी संशोधन परिषद. तर या संस्थेने एक वैज्ञानिक एक उत्पादन या ठिकाणी योजना सुरू केलेली आहे. तुम्हाला आठवतंय अजून एक अशा प्रकारची योजना होती, एक रेल्वे स्थानक एकच प्रोडक्ट किंवा एक रेल्वे स्टेशन एक प्रोडक्ट, अशा प्रकारची योजना सुरू करण्यात आली होती. ती सर्वात पहिल्यांदा कुठे सुरू झाली होती किंवा कोणत्या राज्यामध्ये सुरू झाली होती एवढं मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तोपर्यंत याच्याबद्दल काही 2-4 पॉईंट्स आहेत ते लिहून घ्या. कशासाठी ही योजना सुरू करण्यात आली आहे तर कृषी आणि पशुपालन क्षेत्रातील संशोधन सुधारणे या उद्देशाने ही योजना सुरू करण्यात आली आहे.
केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान एक वैज्ञानिक एक उत्पादन कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी असणार आहेत, ज्यामध्ये कृषी संशोधन आणि नवप्रक्रमासाठी सरकारच्या पाठिंब्याला अधोरेखित केले जाणार आहे. ICAR, ज्याचा फुल फॉर्म आहे Indian Council of Agricultural Research, मराठीमध्ये म्हणता येईल भारतीय कृषी संशोधन परिषद, ज्याचे वर्तमानमधील डिरेक्टर संचालक आहेत हिमांशू पाठक. याची स्थापना झाली 16 जुलै 1929ला आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा, UP सरकार कार्बन फायनान्स याच्याद्वारे टिंबटिंब यांचे उत्पन्न वाढवणार आहे. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपले शेतकरी फार्मर्स यांचं या ठिकाणी जे काही विद्यार्थी मित्रांनो उत्पन्न आहे किंवा इन्कम आहे ते या ठिकाणी इन्क्रीज करणार आहे कार्बन फायनान्सच्याद्वारे UP सरकार. याच्याबद्दल काही महत्त्वाचे 3-4 पॉईंट्स आहेत जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल हे नेमकं काय आहे. लिहून घ्या. कार्बन फायनान्सच्या माध्यमातून उत्तर प्रदेश सरकार शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना वृक्षारोपण मोहिमेमध्ये सहभागी होण्यासाठी प्रोत्साहन मिळेल. सरकारने जवळपास 36.5 कोटी रोपे लावण्याचे उद्दिष्ट ठेवलेले आहे. सरकारने 2070 पर्यंत निव्वळ शून्य कार्बन उत्सर्जन साध्य करण्याचे लक्ष्य ठेवलेले आहे. आणि शेवटचा पॉईंट, चिनार, मेलिया, डुबिया आणि सेमल यासारख्या वेगाने वाढणाऱ्या झाडे किंवा वेगाने वाढणारी झाडे लावून शेतकऱ्यांना कार्बन क्रेडिट म्हणून अतिरिक्त उत्पन्नासाठी सुद्धा या ठिकाणी मदत होणार आहे. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा, आशियातील पहिल्या आरोग्य संशोधनाशी संबंधित प्री क्लिनिकल नेटवर्क सुविधा कोणत्या शहरामध्ये सुरू करण्यात आलेली आहे? 6व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, फरीदाबाद असं त्या शहराचं नाव आहे, ज्या ठिकाणी आशियामधील पहिल्या आरोग्य संशोधनाशी संबंधित असलेल्या प्री क्लिनिकल नेटवर्क सुविधेचे उद्घाटन करण्यात आलेले आहे. याच्या मागचा उद्देश काय लिहून घ्या. आरोग्य संशोधनाला चालना देणे किंवा भारताच्या प्री क्लिनिकल संशोधन क्षमतांमध्ये लक्षणीय वाढ करणे हा याच्या मागचा मेन पर्पज आहे, उद्दिष्ट आहे. तर पर्याय क्रमांक सी फरीदाबाद या ठिकाणी आशियातील पहिल्या आरोग्य संशोधनाशी संबंधित असलेल्या प्री क्लिनिकल नेटवर्क फॅसिलिटीचं इनॉग्रेशन करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्याच्या मंत्रिमंडळाने जे काही लोकल या ठिकाणी व्यक्ती असतात, लोकल या ठिकाणी जे काही व्यक्ती असतात, स्थानिक असतात, स्थानिकांना त्यांना व्यवस्थापन नोकऱ्यांसाठी 50% आरक्षण अनिवार्य करणारे विधेयक मंजूर केलेले आहे. अनिवार्य म्हणजे काय, कंपल्सरी, मॅन्डेटरी असं म्हणता येईल. सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर कर्नाटक राज्याच्या मंत्रिमंडळाने स्थानिकांना व्यवस्थापन नोकऱ्यांसाठी 50% आरक्षण बंधनकारक करणारे विधेयक मंजूर केलेले आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. या विधेयकांमध्ये स्थानिकांना व्यवस्थापन नोकऱ्यांमध्ये 50% आणि व्यवस्थापन नसलेल्या पदांमध्ये 75% आरक्षण अनिवार्य केलेले आहे. या विधेयकातील तरतुदींचे उल्लंघन केल्यास 25,000 रुपयापर्यंत दंड देखील या ठिकाणी आकारला जाण्याची घोषणा केलेली आहे. पर्याय क्रमांक बी कर्नाटक हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कर्नाटकबद्दल सांगायचं म्हटलं तर लिहून घ्या. स्थापना झाली 1 नोव्हेंबर 1956ला. मुख्यमंत्री आहेत सिद्धरामय्या, राज्यपाल आहेत थावरचंद गेहलोत आणि राजधानी आहे बेंगलुरू. 4 महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत बांदीपूर, कुद्रेमुख, अंची आणि बॅनरघट्टा. आणि 5 महत्वाचे धरण आहेत तुंगभद्रा, कंद्रा, अलमाटी, कृष्णाराजा आणि नारायणपूर. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. हरेला सण नावाचा एक सण असतो, महोत्सव असतो, कोणत्या राज्याच्या अंतर्गत साजरा करण्यात येत असतो? 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत हरेला महोत्सव फेस्टिवल साजरा करण्यात येत असतो. लगेच काय करूया मग, जे काय रिसेंट फेस्टिवल साजरा करण्यात आलेले आहेत वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. 100% ही स्लाइड अत्यंत महत्त्वाची आहे, याच्यावरतीच ऑलरेडी 1-2 प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. लिहून घ्या. उरुका महोत्सव, बैखो महोत्सव आणि मोंगिट महोत्सव हा आहे आसामचा. गाननगाई, शिरुई लिली, संगाई, याओशांग आणि मेरा हो चौगबा हे आहे मणिपूरमधील सण. सरहुल आणि हिजला मेळा हे आहेत झारखंडमधील. हॉर्नबिल उत्सव हा आहे नागालँडमधील. गणगौर महोत्सव हा आहे राजस्थानमधील. लव्हेंडर, ट्युलिप, हेरथ, सिंथन स्नो, वार्षिक माचाईल माता यात्रा हे सर्व महोत्सव आहेत जम्मू काश्मीरमधील. इगास आणि हरेला महोत्सव आहे उत्तराखंडमधील. उगादी महोत्सव आणि गंगा पुष्करा महोत्सव हा आहे आंध्र प्रदेशमधील सण. खारची महोत्सव त्रिपुरामधील आहे आणि मदाई महोत्सव छत्तीसगडमधील आहे. एक एक पॉइंट, एक एक सण उत्सव अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेला आहे, मोस्ट रिपीटेड क्वेश्चन आहे. 9व्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पंतप्रधान. आणि पंतप्रधान कोण आहेत? माननीय नरेंद्र मोदी. आणि कितव्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत? तर 15व्या क्रमांकाचे पंतप्रधान आहेत. लक्षात ठेवा, कन्फ्युजन होत आहे, नरेंद्र मोदी हे 14वे पंतप्रधान आहेत की 15वे? तर 15वे पंतप्रधान आहेत भारताचे. ठीक आहे. नीती आयोगाचे अध्यक्ष कोण असतात? तर वर्तमानमधील पंतप्रधान. 2 पॉईंट लिहून घ्या. नीती आयोगाची नवीन टीम तयार करण्यात आलेली आहे. मोदी सरकारच्या 2 टर्मच्या विपरीत यावेळी एनडीएच्या मित्र पक्षांनी नीती आयोगामध्ये प्रवेश केलेला आहे. कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान, संरक्षण मंत्री, गृहमंत्री आणि वित्त मंत्री यांना नीती आयोगाच्या टीममध्ये पदसिद्ध सदस्य म्हणून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. ठीक आहे. प्रश्न आहे नीती आयोगाबद्दल, तर लगेच आपण नीती आयोगाबद्दल रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म आहे National Institution for Transforming India, ज्याची स्थापना 1 जानेवारी 2015ला झाली. अध्यक्ष असतात पंतप्रधान, उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि CEO आहेत BVR Subrahmanyam. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा. पॅलेस्टिनी निर्वासितांना भारत सरकारने किती अमेरिकन डॉलरची मदत जाहीर केलेली आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, 5 दशलक्ष USD American डॉलरची या ठिकाणी मदत जाहीर केलेली आहे. कोणी? भारत सरकारने. कोणाला? पॅलेस्टिनी निर्वासितांना. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा.
जुलै 2024 मध्ये युरोपियन संसदेच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी रॉबर्टा मेटसोला असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी युरोपियन संसदेच्या अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. क्लिअर? अशा प्रकारे शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, पॉल कागामे कोणत्या आफ्रिकन देशाचे नवीन राष्ट्राध्यक्ष म्हणून निवडून त्यांना देण्यात आलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए या ठिकाणी रवांडा नावाचा एक देश आहे, आफ्रिकन कंट्री आहे, त्यांचे या ठिकाणी सलग चौथ्या वेळेस विजयी ठरलेले आहेत रवांडाचे कागामे. त्यांचं नाव काय आहे? पॉल कागामे. आणि विशेष म्हणजे 99% मतांसह एवढी वोटिंगचं या ठिकाणी हे जिंकलेले आहेत, त्याच्यामुळे हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आणि चौथ्या वेळेस हेच या ठिकाणी अध्यक्ष बनलेले आहेत, ही गोष्ट मला लक्षात ठेवायची आहे. रवांडा असं त्या आफ्रिकन देशाचं नाव आहे आणि राष्ट्राध्यक्षाचं नाव काय आहे? पॉल कागामे असं त्या अध्यक्षांचं नाव आहे. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम, कंटेंट ही जी काही मेहनत आम्ही घेत आहेत मराठी भाषेमध्ये या ठिकाणी कशी वाटते नक्कीच कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पॅरिस ऑलिम्पिक 2024 मध्ये किती खेळाडू भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत? 95, 105, 117 की 125? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगू शकता. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन करणं हे सगळ्यात जास्त या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जुलै महिन्यातील जे काही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. 1 जुलैला भरपूर दिवस असतात. राष्ट्रीय डॉक्टर दिवस, राष्ट्रीय टपाल कामगार दिवस, चार्टर्ड अकाउंटंट दिवस, GST दिवस, वसंतराव नाईक जयंती, maharashtra कृषी दिवस आणि SBIचा स्थापना दिवस. त्यानंतर 2 जुलै जागतिक क्रीडा पत्रकार दिवस, 3 जुलै जागतिक प्लास्टिक पिशवी मुक्त दिवस. या ठिकाणी जुलै महिन्यातील पहिल्या शनिवारी असतो आंतरराष्ट्रीय सहकार दिवस. यावर्षी पहिल्या शनिवारी या ठिकाणी तारीख आहे 6 जुलै. मग 6 जुलै 2024ला यावर्षी आपण आंतरराष्ट्रीय सहकार दिवस म्हणून साजरा करणार आहोत. 11 जुलै जागतिक लोकसंख्या दिवस, 12 जुलै जागतिक मलाला दिवस, 17 जुलै आंतरराष्ट्रीय न्यायासाठी जागतिक दिवस, 18 जुलै आंतरराष्ट्रीय नेल्सन मंडेला दिवस आणि अण्णाभाऊ साठे स्मृती दिवस, 20 जुलै आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ दिवस, 23 जुलै लोकमान्य टिळक यांची जयंती, 26 जुलै कारगिल विजय दिवस, 28 जुलै जागतिक निसर्ग संवर्धन दिवस आणि जागतिक हिपॅटायटिस दिवस आणि शेवट एक आहे 29 जुलै आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिवस. ठीक आहे.